सुरुवात करतो. भारतीय जनता पक्षाच्या आज या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे आणि य- नगर नगरसेवक पदाचे अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेत आणि अजूनही काय अर्ज भरायचं चालू आहे. भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष पदासह संपूर्ण वीस अ, सीटांवरती स्वबळावर लढणार आहे आणि आमचे नेते या महाराष्ट्राचे ग्रामविकास व ब- पंचायत राजमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही म्हसवड शहरामध्ये मोठ्या ताकदीनं लढणार आहे. ही निवडणूक लढत असताना आम्ही पूर्ण शंभर टक्के पॅनल वीसच्या वीस सीटांनी नगराध्यक्षपदाची सीट निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करून आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी म्हसवड शहरामधून मोठ्या संख्येनं लीडनं वीस सीटा आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी काम करणार आहोत.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.